मित्रांनो, काही दिवसा अगोदरच राज्य सरकारच्या माध्यमातून एक निर्णय घेण्यात आलेला आहे की ज्या काही राज्य शासनाच्या माध्यमातून सेवा आहेत या सेवा नागरिकांना आता व्हॉट्सअपवरती व्हॉट्सअपच्या माध्यमातून जे आहे या सेवाचा लाभ घेता येणार आहे. अशा पद्धतीचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आला होता आणि याच आता याच निर्णयावरती जे आहे ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहे की नेमकं या जे काही सेवा आहे ते कधीपासून नागरिकांना या सेवेचा लाभ घेता येणार आहे, याबद्दलचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी धीरज अंकुशकर, तुम्ही पाहतात samartho nline YouTube channel. राज्य शासनाच्या विविध विभागांच्या सेवा व्हॉट्सअपद्वारे उपलब्ध करून देण्याकरिता राज्य शासनाने मेटा संस्थेसोबत सामंजस्य करार केला आहे. आगामी सहा महिन्यात व्हॉट्सअप गव्हर्नन्सच्या माध्यमातून सुमारे पाचशे सेवा नागरिकांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यामुळे नागरिकांना शासकीय कार्यालयातील जाण्याची आवश्यकता राहणार नाही आणि त्यांचा जे काही वेळ आहे ते सुद्धा इथे वेळेची बचत होणार आहे. अशा पद्धतीचा निर्णय मित्रांनो काही दिवसा अगोदर या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे आणि आता या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की येत्या सहा महिन्यामध्ये म्हणजे साधारणतः सप्टेंबर महिन्यापासून किंवा ऑक्टोबर महिन्यापासून या योजना ज्या आहे तुम्हाला व्हॉट्सअपवरती या योजनाचा लाभ घेता येणार आहे. अशा पद्धतीच्या या सेवाचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. तसेच पुढे काय म्हणाले तर राज्यातील सहकार विभागाची सर्व कार्यालयेसुद्धा ऑनलाईन करण्याची कारवाई करण्यात येत असून येत्या तीन महिन्यात सहकार प्रणाली विकसित करून सहकार विभागाच्या सर्व प्रकारच्या सेवासुद्धा ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध होणार आहेत. तर सहकार विभागासाठी सुद्धा हे महत्त्वाचे असे अपडेट आहे. तर अशा पद्धतीची मित्रांनो माहिती होती. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.